छत्रपती शिवाजी महाराज की हर हर या सिंहगडाच्या पवित्र भूमीवरून मी महाराजांना मानवंदना देतो. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे न्यायदान कसे होते ते सांगणार आहे. कुणाची रही किंकाळी? ही किंकाळी एका हरिणीची, सासूरवासिनीची, भरल्या धरणीची, दिवसा उजेडाची, करणी कसाबाची, काळ्या सर्पाची, एका पाटलाची, एका पाटलाची. अरे काय सांगू राजानू, बरं दिवसा झडपली त्यानं नांद त्या घरची लक्ष्मी एका गरीबाची. शिवाजी महाराज येतात व जिजाऊंना मुजरा करतात. शिवबा, हे तुमचं राज्य लेकी सुनांच्या जपणुकी करताच आहे ना? असे का म्हणता हो साहेब? हा रडण्याचा आवाज कोणाचा? तुमच्याच एका गरीब बहिणीचा. काय झाले तिला? तुमच्या राज्यातील रांजे गावच्या बाबाजी पाटलाने तिच्यावर अत्याचार केला. असे कित्येक जणींची त्याने माती केली असेल ते त्याचे त्यालाच ठाऊक. असा साप तुमच्या राज्यात पाटीलकीवर असावा, अशा सापाला वेळीच ठेचले पाहिजे. असेच होईल आऊसाहेब. पण तो त्या रांजे गावच्या बाबाजी पाटलाला आमच्या न्यायासनासमोर हजर करा ताबडतोब. जी महाराज. अबो बो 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 बो, हे तर शिवाजी राजांचं घोडदळ दिसतंय आणि हे इकडं कुठं? अरे देवा, हे तर पाटलाच्या वाड्याकडे चाललंय. पाटलाला खबर दिली पाहिजे. पाटील पाटील, लपा लपा, शिवाजी राजांचं घोडदळ येतंय, लपा लपा. अरे कशा रे, कशा पाय रे लपा? ढाण्या वाघ आहे मी ढाण्या. पाटील, फिर्याद आहे तुमच्यावर, लाल माला सदरेत हजर व्हा. हजर? अरे कशा पाय रे हजर? कुणाच्या लग्नाचा मुहूर्त काढला? कुणाच्या कुणाच्या? पाटील, कोणत्या गुरमीत बोलत आहात? त्याचे परिणाम वाईट होतील. अरे जा, लई पाहिली अशी लई पाहिली. ताना माला पकडे येणाऱ्या धमाला आणि घेऊन चला राजांकडे. आता महाराजाची गुरमी उतरवतील. अरे सोड. पाटील होता गुरमी मंदी फार, अरे बळदंड रगडलं शिरू जोर. अरे असं का? त्याला धरलं चौघांनी, घेरलं दैवताचं फिरलं, आणलं सदरेला. जी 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 जी, दया करा महाराज, दया करा, गरीबावर एक डाव दया करा महाराज, दया करा. तुम्ही आणि गरीब, ह तुमच्यावर दया दाखवणे हाच खरा मोठा गुन्हा ठरेल. स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे. ती माता, बहीण, पत्नी व कन्या आहे. स्त्री ही माया, करुणा, वात्सल्य आणि प्रेमाचे प्रतीक आहे. त्या स्त्रीवर ह्या राज्यात अत्याचार? अरे मग रामायण वाचायचं तरी कशाला? राम राज्य हवे तरी कशाला? पाटील, तुम्ही जो गुन्हा केला आहे तो माफीच्या लायक नाही. तुम्हाला जर माफ केले तर असे असंख्य नराधम तयार होतील. पण तो घेऊन जा या नराधमाला आणि याचे दोन्ही हात आणि पाय कलम करा. असे होते शिवाजी राजे आणि त्यांचे न्यायदान. राज्यशाही असूनही लोकशाही नांदत होती, पण आता आता मात्र लोकशाही असूनही स्त्री सुरक्षित नाही. आजही आपण स्त्रीला मर्यादा शिकवतो, पण कधी गरज नव्हती तिला शिकवण्याची. गरज होती तर त्याला घडवण्याची, संस्कार करण्याची, दृष्टिकोन बदलण्याची. अरे घाणेरड्या नजरेने तर नेहमीच पाहिलं, अरे घाणेरड्या नजरेने तर नेहमीच पाहिलं, संधी मिळेल तोरबाडूनही काढलं, इतक्यात का मन नाही भरलं, म्हणून चिमुरड्या देहातही बाई पण शोधलं. अरे ठेचा ठेचा असला प्रकृतींना, गाडा गाडा असला विकृतींना, आणि आठवा छत्रपती शिवरायांना. कारण बाईबद्दल जो वाकडा विचारही करतो, माझा राजा त्याचा चौरंग करतो. धन्य ती राजमाता जिजाऊ, जिच्या पोटीचे पुत्ररत्न या भारत भूमीला लाभले. अशा वीर माता जिजाऊ व छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा.